Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत असे मोदक. नाही तळणीचे मोदक, नाही उकळीचे मोदक, तर गव्हाच्या पिठाचे 15 ते 20 दिवस टिकतील असे खुसखुशीत मोदक मोजक्याच साहित्यात तयार होतात. झटपट बनवायला सुरुवात करूया. मोदकासाठीचे साहित्य पाहूयात. तर इथे घेतले आहे मी एक वाटी भरून जाडसर दळलेले गव्हाचे पीठ. मी मोदकासाठी स्पेशल दळून आणलं आहे. तुमच्याकडे जर जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ नसेल तर पाव वाटी एवढा रवा घेऊ शकता. त्यानंतर पाऊण वाटी चिरलेला गूळ आणि पाव वाटी एवढं दूध पावडर. दूध पावडर नसेल वापरायचं तर तुम्ही इथे एक वाटी एवढं साजूक तूप वापरू शकता. 1 ते पाऊण वाटी. मी इथे पाव वाटी एवढं साजूक तूप घेतले. तूप वितळून घ्यायचं नाही आहे, तर असंच तूप घ्यायचं आहे. तूप वितळून न घेता मी इथे पाववाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप घेतले आहे आणि सजावटीसाठी काही ड्रायफ्रूट, पिस्ता, किशमिशचे काप घेतले आहेत. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात सुरुवातीला घालूया 2 ते 3 चमचा एवढं साजूक तूप आणि यात घालूया आता वाटी भरून गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठात जर तुम्ही रवा घालत असणार तर पाऊण वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्या आणि पाव वाटी रवा किंवा अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता तुपात आपण गव्हाचं पीठ चांगलं असं भाजून घेऊयात, पण गॅस मात्र कुठेही मोठा करायचा नाही आहे, तर मंद आचेवरच हे तुपात गव्हाचं पीठ भाजायचं आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही आहे. तर सुरुवातीला मला एक 7 ते 8 मिनटं लागली आणि 8 मिनटानंतर मी यात घातले ड्रायफ्रूटचे काप आणि आता थोडंसं भाजून घेतल्यानंतर पुन्हा यात घालूया एक 2 ते 3 चमचा एवढं साजूक तूप आणि तुपात पुन्हा मस्त मंद आचेवर हे पीठ लालसर होईपर्यंत पुन्हा भाजून घेऊयात. एकसारखं हे भाजत राहिले आणि मस्त असा याचा खमंग वास येतो आणि चांगला असा सुगंध यायला लागला की तोपर्यंत हे भाजतच राहायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता गव्हाच्या पिठाचा थोडासा रंग बदलला आहे आणि मस्त असं तुपात भाजल्या गेलं आहे. आता यात घालते मी दूध पावडर. इथे मिल्क पावडर तुम्हाला नसेल वापरायचं तर तुम्ही एक अर्धी ते पाऊण वाटी एवढं साजूक तूप वापरू शकता किंवा एक वाटी एवढं रवा घालत असाल तर एक वाटी साजूक तूप पुरेसं होतं. आता मस्त असं हे भाजून घेऊयात आणि रंगही याचा मस्त लालसर झाला आहे आणि सुगंध तर फारच छान येतो याचा. गव्हाचं पीठ आपलं भाजलं गेलं हे कसं समजायचं की त्याचा वास फार मस्त असा खमंग यायला लागला की तोपर्यंत मंद आचेवर गव्हाचं पीठ भाजायचं. आणि आता गूळ घालून घेतला. गूळ घातल्यावर मी लगेचच गॅस बंद केला आणि गूळ मिक्स करून घेतला. गॅस बंद करूनच आपल्याला गूळ घालायचा आहे आणि चांगला गव्हाच्या पिठात मस्त वितळून घ्यायचं आहे. वरून आता मी घातली वेलची पूड. वेलची पूडही मस्त गरम गव्हाच्या पिठात मिक्स करून घेतली आणि आता यातच घालूया जे शिल्लक राहिलं होतं आपल्याकडे ते तूप. मी थोडंसं गॅसवर वितळून घेतलं आणि ते तूप घातलं. आता ते तूपही यात चांगलं मिक्स करून घेऊयात.
आणि मस्त असं हे आता यात मिक्स झालं आहे. आता ज्या थोड्याशा गाठी आहेत त्या तुपाच्या आपण परातीत घेऊन त्या हाताने अशा मोडून घेऊयात. तर आता हे गव्हाचं पीठ आपण एका मोठ्या ताटात काढून घेऊयात आणि जी आपण वरून तूप घातलं होतं वितळलेलं तेही चांगल्या गाठी अशा हाताने मोडून घेऊयात आणि मिक्स करूयात. तूप थोडंसं जास्त लागतं पण मस्त असे हे गव्हाचे पिठाचे मोदक होतात. आता मोदकाच्या साच्याला असं मी साजूक तूप लावून घेतलं थोडंसं. एकदाच तूप लावायचं, नंतर साच्याला तूप लावायची गरज भासत नाही. आता एकदा एका बाजूला मी किशमिश ठेवून घेतला मनुका आणि दुसऱ्या बाजूला पिस्त्याचा असा काप ठेवला. आता यात भरूया हे सर्व सारण. तर हे पहा, असं प्रेस करून हे यात भरायचं आहे आणि मोदक तयार करायचं आहे. आता पाठीमागच्या भागातही असं प्रेस करून आपल्याला हे सर्व भरायचं आहे, म्हणजे घट्ट असा आणि ठसेदार मोदक निघतो. तर हे पहा, मी आता पिन लावून घेतली आणि पिन लावूनसुद्धा थोडंसं अजून यात सारण भरलं आणि प्रेस करून करून मस्त असं हे भरून घेतलं. आता जे राहिलेलं शिल्लकचं पीठ आहे ते पण आपण असं आजूबाजूने काढून घेऊयात. आता पिन काढूयात आणि हे पहा किती मस्त असा ठसेदार आणि उठून मोदक तयार झाला. तुम्ही पाहू शकता किती सुरेख असा हा मोदक तयार होतो. 15 ते 20 दिवस हे मोदक आरामात टिकतात. मिल्क पावडर नाही वापरलं तर एक महिनाभर हे मोदक मस्त राहतात. तर याच पद्धतीने आपण दुसराही मोदक बनवून घेऊयात. तर सर्व मोदक इथे तयार आहेत. तर एक वाटी गव्हाच्या पिठापासून मी हे आणि अजून थोडेसे मोदक माझे तयार झाले आहेत. तर बरोबर 21 ते 25 असे हे मोदक होतात. लहान मोठे, साचा मोठा असेल तर 21 ते 22 मोदक होतात आणि थोडासा मध्यम आकाराचा असेल तर 25 ते 26 मोदक तयार होतात. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता पिस्त्याचा कापही मस्त उठून दिसतो आहे आणि ठसेदार मस्त असे मोदक तयार झाले आहेत. खायलाही फार छान लागतात हे मोदक. तयार आहेत आपले गव्हाच्या पिठाचे झटपट होणारे मोदक. महिनाभर टिकतील असे मोदक. आवडले असेल रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.